नमस्कार मित्रांनो, मी Aniket Chavan आणि तुम्ही पाहत आहात यात्रा शिक्षण विश्वाची. यात्रा शिक्षण विश्वाची या पॉडकास्ट सदरात आपण अशा पॉडकास्ट घेत असतो जिथे आपण शिक्षणाच्या जुन्या संकल्पनांना नव्या विचारसरणीची जोड देऊन नव्या संधी आणि नवीन दृष्टिकोनासह शिक्षणाचा खरा अर्थ उलगडत असतो. मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत अशा व्यक्तीला ज्यांनी इतिहास फक्त वाचलेला नाही तर तो चालत चालत जगलेला आहे. सिंहगड किल्ला म्हणजे आपला अभिमान आणि आपले आजचे पाहुणे जे आहेत ते जगातील पहिले इतिहास संशोधक आहेत ज्यांनी सिंहगडावर पीएच.डी. केली. त्यांनी नुकताच 17,600 फूट उंची मायनस तापमानात हिमालयातील बर्फाळ पर्वतरांगांमध्ये 140 किलोमीटरचे पायी चाललेले अंतर आणि बऱ्याच अडचणींचा सामना करत अतिशय खडतर समजला जाणारा एव्हरेस्ट बेस कॅम्पची मोहीम अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. त्यासोबतच त्यांनी महाराष्ट्रातील असंख्य गड किल्ल्यांवर ट्रेक्स घेतले आहेत, इतिहासाच्या अनेक विषयांवर संशोधन केलं आहे आणि नव्या पिढीला इतिहासाशी जोडण्याचं एक मोलाचं काम ते करत आहेत. आणि कुठल्याही शिक्षण व्यवस्थेला प्रेरणा देण्याचं काम त्या देशाचा इतिहास करत असतो. म्हणूनच आपण आज किल्ले, इतिहास, संस्कृती आणि शिक्षण यांचा अनोखा संगम अनुभवणार आहोत. इतिहासप्रेमी, संशोधक आणि सिंहगडाच्या कुशीतून ज्ञानशक्ती गवसलेले आपले आजचे पाहुणे डॉ. नंदकिशोर मते सर यांच्या वाणीतून.